कर्मचाऱ्यांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस अनेक महत्त्वाचे बदल घेऊन आले असून त्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम संदर्भात आहे. यू पी एसमध्ये असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आता ओल्ड पेन्शन स्कीमप्रमाणेच निवृत्ती आणि मृत्यू ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय आता हजारो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक मानला जात आहे. सरकारचा नवीन आदेश काय सांगतो, चला तर पाहूया. सरकारने जारी केलेल्या आदेशानुसार यू पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी आता सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स दोन हजार एकवीस अंतर्गत निवृत्ती ग्रॅज्युटी आणि मृत्यू ग्रॅज्युटीसाठी आता पात्र ठरणार आहे. सेवेदरम्यान एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला ओ पी एसप्रमाणेच लाभ दिला जाणार आहे. तसेच कर्मचारी सेवेत असताना अपंगत्व किंवा अक्षम झाल्यास ओ पी एस सारख्या सुरक्षित लाभांची निवड करण्याचा पर्यायही उपलब्ध असणार आहे. दोन नवीन इन्व्हेस्टमेंट ऑप्शन सरकारकडून मंजूर करण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया. सरकारने नॅशनल पेन्शन सिस्टम आणि युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी दिलेली आहे. लाईफ सायकल आणि बॅलेन्स्ड लाईफ सायकल ही दोन पर्याय उपलब्ध करून दिली आहे. सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता विविध इन्व्हेस्टमेंट ऑप्शनमधून निवडता येणार आहे.